नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघू शकता तुम्ही, आज आहे 5 तारीख आणि आम्ही निघालेले आहोत गावाला. त्यामुळे रात्रीचे वाजत आहेत इथं 2:30. तर तुम्हाला दिवसभरचा ब्लॉग येणार आहे आजचा. ह्याच्या पुढचे पण व्हिडिओ 1-2 छानच येणार आहेत. तर इथं बघा 2:30 वाजत आहेत. ह्याच्यानंतर तुम्हाला बाहेर नेऊन दाखवते. आम्ही उठलेले आहोत ह्यावेळेस. आता इथून सर्व कामे करून घेऊन मग तुम्हाला सगळं ब्लॉग दाखवीन मी दिवसभरचा. रात्रीलाही किती वाजता उठावं लागले आम्हाला, त्यामुळे ते दाखवत आहे तुम्हाला. नुसती घडी दाखवल्यानंतर वाटेल की अंधार नसेल, दिवसभरचा असेल, त्यामुळे बाहेर येऊन मी तुम्हाला दाखवत आहे. अंधार आहे, पूर्ण रात्र आहे. तर आता इथून उठून आम्ही ह्या वेळेस ब्रश करून, आंघोळ्या करून, घरची सगळी कामं करून मग निघालेले आहोत गावाला जाण्यासाठी. तर बघू शकता आमची सगळी कामे झाल्याच्या नंतर असं सकाळचे 5 वाजत आहेत, तेव्हा असं दाराला कुलपं घातल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवत आहे. बघा हे असं आहे आमचं घर. आणि तर बघू शकता दादा तुम्हाला हाय गुड मॉर्निंग म्हणत आहेत, नमस्कार. तर आता इथं आई सगळं काही ठेवून घेऊन आता आम्ही निघणार आहोत गावाला जाण्यासाठी. दिवसभर आज तुम्हाला खूप छान ब्लॉग येणार आहे, मोठा ब्लॉग. का तर आज आम्ही देवदर्शनासाठी निघालेले आहोत. विजय सुद्धा तुम्हाला हाय गुड मॉर्निंग म्हणत आहे. बघा थोडं थोडंसं उजेड पडत आहे आता, आणखी जास्त उजेड नाही पडलेला. तर बघा असं थोडंसं दिसत आहे, इथून तुम्हाला दिसेल. आज आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरला जाण्यासाठी. इथं गाडी थांबलेली होती, नारळ फोडून घेतलेला आहे विजयनं. आता गाडीत बसून घेतो आणि मग निघतो. मी जास्त काही नाही, तुम्हाला कंटाळा येण्यासारखं थोडा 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 दाखवलेला आहे ब्लॉग. आणि बघा हे रस्ता आमच्या गावातून निघाल्याच्या नंतर खूप छान आहे, एकदम मस्त. बघा आता नवीन सडका झालेल्या आहेत. गावाकडे सडकच म्हणतात, तुम्ही काय म्हणता तेही सांगा. तर बघा सडका किती भारी झालेली आहेत. सकाळची वेळ आहे, असे दूध नेणारे येणारे जाणारे लोक दिसत आहेत भरपूरसे. आणि आम्ही आलेले आहोत आता इथं उजनीला. तर ही उजनीची हायवे आहे. हे बघा हे हॉटेल हरी म्हणून यांच्या हॉटेलमध्ये आम्ही उभारून नाश्ता केलेला आहे. 7-8 वाजत होते. हे बघा आमचे ड्रायव्हर काका होते. आणि हे हायवे आहे उजनीचं. हे आहे हॉटेल. इथं आम्ही बासुंदी खाल्लेली आहे. तुम्ही सुद्धा इथली बासुंदी एक वेळेस नक्की ट्राय करा. हॉटेलसुद्धा एकदम रेस्टॉरंट टाईप आहे, खूप छान आहे, बघायलाही खूप छान वाटलं, प्रशस्त स्वच्छ.
हरी हरी हॉटेल.
हां, हे हरी हॉटेल यांच्याजवळ या आणि नक्की खावा. खूप छान, काही काही लहान मुलांसाठी सुद्धा घेऊ शकता तुम्ही. सगळं काही छान ठेवले त्यांनी. हायवेवरच आहे बघा, जाते वेळेस एकदम छान आहे असं. बघा किती सुंदर आहे हॉटेल, एकदम मस्त. हे बघा हॉटेल.
साठी उजनी फेमस आहे.
बरं बरं बरं, तुमच्यापाशी येतेच सगळेजण. आम्ही यांच्यापाशी सर्व काही मिळते. हे काय भाकरी आहेत का?
हा, कडक भाकरी.
कडक भाकरी सर्व काही मिळते इथं. नक्की या एक वेळेस यांच्या हॉटेलमध्ये बासुंदी खायला. उद्या येते तुमच्या व्हिडिओ.
त्याचा का?
हां, अशी बासुंदी एक नंबर. आम्ही सुद्धा आता खाल्लेली आहे बासुंदी, खूप छान आहे. त्याचा पण व्हिडिओ मी घालते. आणि हे पण बघा, हे खूप छान बासुंदी यांची मिळते इथं, नक्की खावा येऊन एक वेळेस. आणि ही भैया राहतात इथं, नक्की खूप छान व्यवस्था आहे इथली खाण्यापिण्याची सगळी खूप छान आहे. जागासुद्धा एकदम मस्त आहे. हॉटेलचं वरचं घेतली हो मी, एकदम मस्त आहे, प्रशस्त जागा आहे, स्वच्छता आहे, खूप छान आहे. यांच्या हॉटेलमध्ये नक्की या एक वेळेस सगळ्या. किती सुंदर मस्त स्वच्छता ठेवलेली आहे यांनी, खूप खूप छान, एकदम मस्त.
बासुंदी कुठे इथं पण
आम्ही खूप छान आहे बघा, इतक्या सुंदर इतक्या छान व्यवस्थित एकदम चुलीवरली बासुंदी आहे, छानपैकी मस्त. अशीच रोज किती लिटर बनवता?
110.
बघा बरं, 110 लिटर बासुंदी बनते आणि खूप पूर्ण विकली जाते.
हो, एक दिवसात.
बघा, एक दिवसात पूर्ण विकली जाते.
तंदूरची रोटी बनता ना.
आणि तेही तुम्हाला खायची आहे तर एकदम मस्त चुलीवरली बासुंदी बघायला भेटेल. आणि खायला सुद्धा आम्ही खाल्लेली आहे, इतकी भारी होती ना, खूपच भारी. तुम्हीच बनवता भैया?
हो.
बघा, हेच भैया बनवतात, पण रोज बासुंदी इतकी आहे बघा, हे इतकी छान. आणि तुम्ही भैया? हां, बघा बरं, हे सुद्धा इथे छान असंच बनवणारे आहेत. आणि नक्की या, यांना भेट द्या एक वेळेस म्हणलं तर यांची बासुंदी खाऊन बघा कशी झाली होती. आम्ही तर खाल्लेली आले होते. खूप छान व्यवस्था केली यांनी, एकदम ताजा ताजा माल ठेवलेला आहे यांनी सगळा, बघू शकता तुम्ही. तर ही बघा, इतकं मस्त छान इथं आम्ही मागवलेली आहे बासुंदी, त्यामुळे मागवून खात होतो. जास्त का मागवलेली नाही तर आमची तब्येत ठीक नाही राहत नाही आईची आणि माझी, कुठेही गावाला जात वेळेस, त्यामुळे तरीही खाल्लं तर आम्हाला छान वाटलं एकदम मस्त. तर खूप छान आहे, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा, भेट द्या आणि नक्की खाऊन बघा. इथं आम्ही नाश्त्यासाठी पुरी आणि भाजी मागवलेली होती, तर ही सुद्धा एकदम छान होती. भाजीसुद्धा खूप छान बनवली आहे त्यांनी. तर तुम्हीसुद्धा इथं एक वेळेस जाते वेळेस नक्की गाडी थांबवा, नाश्ता करा आणि नक्की खाऊन बघा. बासुंदी आणि पुरीसुद्धा एक वेळेस ट्राय करा कशी झाली आहे त्यांची ते. आणि आम्हाला तर खूप छान वाटली, एक नंबर आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि सांगा मला कशी झाली होती त्यांची बासुंदी. माझ्या पण जसे साध्या स्वभावाचे असतो ते सुद्धा हरिभाऊ म्हणायचे, खूप साधे स्वभावाचे वाटले. त्यांनी काय आम्हाला टाक म्हणलेलं नाही व्हिडिओ, तरी मी माझ्या मनाने हा व्हिडिओ टाकत आहे. हे आमचे ड्रायव्हर काका होते. तर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडलेला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि त्यांची बासुंदी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.